युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था. आरएसएस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है. ये सेंट परसेंट, निन्यानवे परसेंट नहीं, ये सेंट परसेंट कस्टोडियल डेथ है. पुलिस ने इनकी हत्या की है.
जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झालाय असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले. ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है. क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है, इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार हैं और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए. और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है.
राहुल गांधी या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते. ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे.
राहुल गांधी म्हणजे फार बिघडलेली केस आहे. खरं तर माननीय देवेंद्रजींनी संपूर्ण वस्तुस्थिती मांडली आहे, सभागृहात मांडली आणि हे महाराज आता तिथे राजकारण करायला आले आहे. राहुल गांधींनी ही केलेली नौटंकी आहे. यातनं राहुल गांधीला राजकारण करायचं आहे, पण परभणीची आणि महाराष्ट्राची जनता ही समजदार आहे. अशा घटनेचं कधीच राजकारण होऊ देणार नाही.
अटक केल्यानंतर कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाची राहुल गांधींनी काल भेट घेतली आणि याच भेटीनंतर सोमनाथ हा दलित असल्याने त्याची कोठडीमध्ये हत्या झाल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप राहुल गांधींनी केला. कोठडीत असताना सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली. त्यानंतर राहुल गांधीची परभणी येऊन सूर्यवंशीच्या कुटुंबियाची भेट घेतली. वीस ते पंचवीस मिनिट राहुल गांधींनी सोमनाथची आई आणि भावाशी चर्चा केली आणि दलित असल्याने सोमनाथची हत्या झाली त्यासाठी फडणवीसच जबाबदार आहेत असा आरोप राहुल गांधींनी केला. जाती जाती द्वेष निर्माण करण्याचं काम राहुल गांधी करत आहेत, त्यासाठीच ते परभणीत आले असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पलटवार केला. मात्र पोलिसांकडून सोमनाथची हत्या झाली असल्याचे पोलिसांच्या पोस्टमार्टम रिपोर्टवरून सिद्ध होत आहे, पण विधानसभेत देवेंद्र फडणवीस खोटं बोलले अशी टीका राहुल गांधी यांनी केली. या घटनेचा निषेध म्हणून अकरा डिसेंबरला परभणी बंदची हाक देण्यात आली.
बंदाला हिंसक वळण लागलं. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करत काहींना अटक केली. अटक केलेल्यामध्ये लॉच्या अंतिम वर्षाला असलेले पस्तीस वर्षीय सोमनाथ सूर्यवंशीचाही समावेश होता. अटकेनंतर सोमनाथ सूर्यवंशीला न्यायालयाने कोठडी मिळाली, पण कोठडीतच मृत्यू झाला. मात्र पोलिसांनी जबर मारहाण केल्याचे सोमनाथचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सोमनाथचा मृत्यू shock due to multiple injuries असा उल्लेख आहे, म्हणजेच जखमाचा उल्लेख आहे. तर सोमनाथला श्वसनाचा दुर्धर आजार आहे. छातीत जळजळ होत असल्याची तक्रार केल्यानंतर रुग्णालयात मृत्यू झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.